जगातील सर्वात प्रिय असे फूल निशिगंधा, गुलछडी, याला रजनीगंधा सुद्धा म्हणतात. तर नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारे हे पीक आहे. याची लागवड एप्रिल ते मे महिन्यात केली जाते. वर्षभर या फुलाला खूप चांगली मागणी असते. लागवड केल्यापासून तीन महिन्यात फूल तोडायला येते. अडीच ते तीन वर्ष हे पीक टिकते. या पिकाची लागवड कंदामध्ये केली जाते. तर तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे याचे कंदे असतात. हे बघा, अशा प्रकारे याचं मोठं बेट असतं. तर ह्याला असा एक असा दांडा येत असतो. या दांड्याला असं वरती हे फूल येत असतं. हे पाहू शकताय तुम्ही. तर हे बघा, अशा प्रकारे फुला फुलं आहेत, काही कळ्या आहेत. तर रोजच्या रोज अशी फुलं तोडावी लागतात. तर खूप छान असं अतिशय सुंदर असं हे गुलछडीचं झाड आहे. लागवड करताना दोन कंदामधील अंतर पंचवीस सेंटीमीटर ठेवले जाते. आपण बघू शकता किती छान सुंदर असं हे फुल आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.